हाय, हॅलो, नमस्कार. पुन्हा एकदा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आत्ता आले काजूमध्ये. सो दोन तीन दिवस झाले आली नव्हते आणि मी तुम्हाला आत्तापर्यंत जो काजूला मोहर येण्यापासून सगळं सांगितलं आहे आणि सगळे अपडेट्स ज्या काय आहेत तर तुम्हाला देत आली आहे. आणि म्हटलं चला आज जावं काजूत, खूप दिवस झाले गेलो नाही, तर तुम्हाला पण दाखवावं की आपल्या काजूमध्ये काय ग्रोथ झाली आहे किंवा कशा काजू लागल्या आहेत, कुठपर्यंत जून वगैरे काय झालं, ते सगळं आपण आज तुम्हाला सांगणार आहे. पण त्याचबरोबर आपण एक अजूनही एक गोष्ट बघणार आहोत की तुम्हाला माहिती असेल की कोकणामध्ये त्या त्या सीझन वाईज खूप काही गोष्टी चालू असतात, कामं चालू असतात, शेतीची कामं असू देत, काही असू दे, चालू असतात. तर आत्ता आपल्या कोकणामध्ये जो मेन हे चालू झाला आहे सीझन, तो म्हणजे आहे आपल्या भाजवणीचा. सो जी भाजवणीची जी तयारी असते ना, ती कशी केली जाते, काय केली जाते, तर आपण आज त्याच्यावरतीच बोलणार आहोत. आणि मी त्याच्यावरतीच तुम्हाला दा सांगणार आहे की कशा पद्धतीने केली जाते. आता आम्हीसुद्धा शेती करतो, सो मला शेतीविषयी सगळं माहिती आहे की कसं काय केलं जातं काय, तर मी तुम्हाला ते त्याच्याबद्दल सांगणार आहे. पण त्यालाच धरून आपण काजूसुद्धा बघणार की आपल्या काजूंचं कुठपर्यंत काय आल्यात. तर ह्या काजू तुम्हाला माहिती असतील, याआधी पण गेल्या वेळेस मी याच्यावर आपल्या काजू काढताना वगैरे व्हिडिओज टाकलेले आहेत, तुम्ही बघितले पण आहात. पण आपण आता पलीकडे आहोत. आपण जे काही मी आत्तापर्यंत व्हिडिओ टाकले आहेत आत्ता नुकतेच, तर आपण तिकडे होतो, तिकडे आपल्या काजू आहेत. हा मध्ये जो दिस दिसतो ना तो हा रस्ता आहे आणि रस्त्याच्या वरती आपण सो रस्त्याच्या इथे पाईपलाईन गे गेल्यामुळे आपल्या जो काही जमिनीमध्ये मध्ये दोन डिवाईड म्हणजे असं डिवाईड झाल्या, त्याच्यामुळे तसं आहे. तर मी तुम्हाला सगळं सांगणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. सो व्हिडिओ नक्की बघा शेवटपर्यंत आणि जर आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. आणि तुम्हाला एक आवाज येत असेल असा खटखट खटखट खटखट, तर तुम्हाला माहिती असेल क्रेशर वगैरे जी कामं असतात त्याच्यामध्ये असा आवाज येतो. तर इकडे क्रेशर आहे त्याच्यामुळे हा आवाज येतो. सो दगडी वगैरे काढण्याचं काम चालू आहे त्याच्यामुळे, सो त्याच्याकडे लक्ष नका देऊ. सो मी जे बोलेन त्याच्याकडे लक्ष द्या. सो हे बघा, आणि जिथे मी बसले तर माझ्या साईडलासुद्धा काजू आहेत. सो मी काजूच्या साईडलाच बसले बघा. सो अशा पद्धतीने आता ना काजू पण लागायला लागल्या आहेत आणि म्हटलं चला तुम्हाला पण दाखवाव्या. तर आता आपण येणार आहोत. आता ही जी जमीन तुम्हाला दिसते तर ही पूर्ण साफ केलेली आहे आणि आपली मोठी जमीन आहे पुढपर्यंत आहे, म्हणजे ती तिकडेपर्यंत आहे. तर ही साफ केलेली आहे. आता ह्याच्यामधलं जे काही साफ केलेलं आहे तर आपण कशा पद्धतीने वापरतो ते सुद्धा मी सांगते. आणि आता सीझन तो आला आहेच, तर चला तुम्हाला दाखवते. तर इथेसुद्धा ही जी जमीन आहे तर ह्या जमीनमध्ये कवल तोडणी झालेली आहे. तुम्हाला माहिती, मी आधी पण सांगितले की कवल तोडणी कशी होते, काय होते. तर ह्याची ही जी जमीन तुम्हाला साफ दिसते तर ह्याच्यामध्ये जे काही झाडं होती तर ती तोडलेली आहेत आणि त्याचंच हे बघा कवल दिसते तुम्हाला, अशा पद्धतीने ठेवलेलं आहे. तर आता कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात भाजवणीची तयारी चालू आहे. कुठे पातरी जमवणं, कुठे भारे बांधणं, कुठे वरडी काढणं, वरडा डोक्यावरून नेणं, तर हे जे चालूच आहे. तर म्हटलं तुम्हाला चला दाखवावं की कशा पद्धतीने हे असतं. तर हे बघा, हे जे तोडून ठेवलेले आहेत ना, हे जे बांधले जातात ह्याच्यामध्ये खारीमध्ये, जेव्हा सकाळची जी खार येते खारीमध्ये बांधले जातात. आता त्यामागचं पण एक रिझन आहे की खारीमध्येच का बांधले जातात.
तुम्ही अशा संध्याकाळच्या वेळी किंवा ह्या टायमिंगला का नाही बांधले जात, तर त्यामागेसुद्धा रिझन आहे. आता तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. सो बघू शकता ह्याचं ना पूर्ण चुरा होतो आहे. तर हा चुरा काय होतो आहे की हे पूर्णपणे आपलं सुकलेलं आहे आणि कवल बांधताना काय होतं आपल्याला असं नाही चालत, पूर्ण नरम पडलेलं चालतं, कारण की क कवल तोडताना चुरा वगैरे होऊ शकतो. सो अशा पद्धतीने ना आपल्याला दवामध्ये करावं म्हणजे तो दव पडतो ना त्याच्यामध्येच हे आपल्याला बांधावे लागतं, जेणेकरून चुरा होऊ नये यासाठी. मी मगाशी दाखवलं ना हातावरती हे करून, तर आता पूर्ण सुकलेलं त्याच्यामुळे त्यांचा चुरा होते, पण जेव्हा दव पडतो तेव्हा हे नरम पडतात, तर नरम पडताना आपल्याला बांधता येतात भारे बरोबर. तर ही जी जमीन तुम्हाला दिसते ना, तर ही पूर्ण साफ केलेली आहे पुढपर्यंत. तर ह्याच्यातलं जे बाय प्रोडक्ट आहे आता तुम्ही बघू शकता, हे सगळं जे असे गाळे केलेले आहेत प्रत्येक ठिकाणी, तर हे आपण टाकून देत नाही, ह्याच्यापासून आपण शेतीसाठी वापरतो, ह्याच्याही आपण भारे बनवतो आणि भारे आपल्या शेतीसाठी उपयोगी येतात. तर अशा पद्धतीने आपण ह्याचा वापर करतो, म्हणजे याचा आपल्याला फायदा पण आहे, आपली जमीन पण साफ होते आणि जमिनीमधले जे काही बाय प्रोडक्ट आहेत, जे काही झाडं वगैरे आहेत ते तोडलेली, त्याच्यापासून आपण भारे बनवतो आणि आपल्या शेतीसाठी उपयोग करतो. तर म्हटलं चला तुम्हाला दाखवाय की अशा पद्धतीने हे केलं जातं. आणि आपल्या काजू पण आता कुठे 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 लागायला लागल्या, ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये मिक्स आहेत, वेंगुर्ला आहे प्लस आपल्या गावठीसुद्धा आहेत. आणि हे बघा खैर पण आहेत कुठे कुठे. सो व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा. काजू आता लागतात हळूहळू.